हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण काने सुरू होणारे शब्द लिहूया. चला मग सुरू करूया. का, काही, का, सॉरी, का ही इथे येणार ना, दुसरी वेलांटी येणार. काही, काम, का म, कार्य, कार्य. काच्या नंतर रचा उच्चार येतो म्हणून र यवर रफार. सॉरी. का, काय, का य, कार, का र, काप, का प, काल, का ल, काच, काच, काव्य, काव्य, काव्य करतो. काव्या, काव्या मुलीचं नाव आहे. काव्या. काळ, काढ, चित्र काढ. काळ म्हणजे भूतकाळ, वर्तमान काळ असं म्हणतो ना आपण, तसं तर काढ. काहीसा, का ही सा, काहीसा. काहीसे, का ही से, काही. काल, कालचा, का कालचा अभ्यास म्हणतो ना आपण. कासव, कासव, काचेचा ग्लास, का सॉरी, का चे चा, काचेचा ग्लास. कार्तिक, कार्तिक, कार्तिक मुलाचे नाव पण आहे, महिना पण आहे.
कामाची, कामाची गरज असते माणसाला. का मा ची, कामाची सवय असावी. काळात, काळात भूतकाळात होऊन गेले, भविष्यकाळात वगैरे. काढणे हे क्रियापद आहे. काढणे, काढणे नंतर काढले, सॉरी हां, काढणेचं उपयोग कसा करतात? काढले, काढले, चित्र काढले बोलतात. काढणे, चित्र काढणे, चित्र काढणे बोलतात, पण काढल्यानंतर चित्र काढले असं. पण मी चित्र काढणे असं वाक्यात उपयोग करत नाही. मी चित्र काढले असा वाक्यात उपयोग करतात. काढल्या, कैऱ्या काढल्या, काढल्या. एखाद्याला कावीळ होते, कावीळ, कावीळ माहीत आहे ना, कावीळ. कारण, कारण दिसतंय ना. काही जण, का ही ज न, काहीतरी, का ही त, काहीतरी करायचं आहे. कार्यालय, कार्यालय. काल्पनिक गोष्टी, काल्पनिक, काल्पनिक. कामकाज, काहीतरी कामकाज करावे. का म का च. कामासाठी, हां, पप्पा कामासाठी बाहेर गेलेत. कामासाठी, कामासाठी, कामकाज, कामासाठी. कारखाना, कार खा ना. कारागीर, कारागीर.
कारखून. कार खू न. ऑफिसमध्ये लिहितो तो कारकून. काशीराम हे माणसाचं नाव आहे. काशीराम. काशी राम. कारखानदार. कारखानदार. का र खा न दा र. कामगारांसाठी, कार्यासाठी, कार्यासाठी लिहूया इथे. हां, कार या सा ठी. का इथे लिहूया कार्यामुळे. कार्या मुळे दिसतंय ना. कामासाठी. कामासाठी झालंय काय? नाही. कामासाठी. का मा सा ठी. कालनिर्णय आपले कॅलेंडर आहे. काल निर न य. कामानिमित्त. कामानिमित्त बाहेर जातात. कामा नी मी पेन संपलं. निमित्त. कामानिमित्त. कामानिमित्त. कामावरून. कामा व रू न. कामगारांनी. का म गा रांनी. कामगारांनी संप केला असं म्हणतात ना.
कामगारांना पगार वेळेवर भेटत नाही, वेळेवर भेटतो कधी कधी. मग कामगारांना येऊ शकतं. का म गा रांना. बघा, सॉरी, कामगारांना कामावर ठेवले, कामगारांना कामावरून कमी केले, कामगारांनी संप केला. बघा, वेलांटी दिली, वेलांट का फक्त काना दिला तर वाक्यात कोणत्या वाक्यात कुठे उपयोग करतात. कामगारांना कामावरून काढले, कालांतराने त्यांना घेतले असं पण बोलतात. कालांतराने म्हणजे थोड्या वेळानंतर, थोड्या दिवसानंतर. कालांतराने. कालपर्यंत, कालपर्यंत तो चांगला होता, आज काय झालं बोलतात ना, कालपर्यंत. कारणीभूत, कारणीभूत. तो या कामाला कारणीभूत आहे, ह्या गोष्टीला तो कारणीभूत आहे. कालखंडात, काल खंडात. फार पूर्वीच्या गोष्टी सांगतात ना, तेव्हा मग त्या कालखंडात असं वगैरे बोलतात, त्या काळात असं बोलतात ना, तसं. काढल्यामुळे, काढल्यामुळे. काढल्यापासून, का ढ ल्या पा सू न. काढल्यानंतर इथे लिहूया, दिसतंय. काढल्यापासून, काढल्यामुळे, काढल्यानंतर. का ढ ल्या नं त र.
कामगारांसाठी झालं, कामगारांसाठी वगैरे असे लिहू शकता तुम्ही. हे साठी हे ते करून करून बघायचं, पण वाक्यात उपयोग तरी व्हायला पाहिजे, नाही तर त्याचा दुसरा अर्थ तरी सांगायला, काहीतरी त्याच्याबद्दल माहिती सांगायला यायला पाहिजे. कसंही लिहायचं नाही, काहीही लिहू शकत नाही, समजलं? कामगारांसाठी लिहूया, चला. काम गा रां सा ठी, कामगारांचे गिफ्ट दिले, कामगारांसाठी बक्षिसं दिली असं बोलतात ना, मग काहीतरी त्याचा उपयोग होतोच. हां, असे शब्द, अर्थपूर्ण शब्द किंवा त्याचा म्हणजे काहीतरी उपयोग कुठे का वापरतो आपण हे सांगायला यायला पाहिजेत, असे शब्द पाहिजेत लिहायचे. हां, तर असे तुम्हाला अजून काय आठवत असतील तर ते तुम्ही लिहा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.